श्री शिवराज मंच मालवण आयोजित आणि निर्मित शिवराज भूषण या ऐतिहासिक महानाट्याचा प्रयोग एकोणीस जून रोजी मामा वरेरकर नाट्यगृह मालवण येथे शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी सादर झाला. छत्रपती शिवरायांचा तसेच कवी भूषण यांचा इतिहास नवीन पिढीपर्यंत पोहोचावा आणि त्यातून विद्यार्थ्यांनी प्रेरणा घ्यावी या हेतूने या नाट्यप्रयोगाचे आयोजन करण्यात आले होते. मालवणच्या पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ साहित्यिक व इतिहास जाणकार तसेच शिक्षिका वैशाली पंडित यांची या नाट्यप्रयोगाला विशेष उपस्थिती होती. प्रयोग सादरीकरणानंतर या महानाट्याबद्दल त्या काय म्हणाल्या ते पाहू.
आज कवी भूषण यांच्या जीवनावर आधारित एक नाटक पाहायचा योग आला. मालवणच्या शिवराज मंचाने छत्रपती शिवराज आणि कवी भूषण यांच्या जीवनावर आधारित हे नाटक सादर केलेलं आहे. आता जेव्हा कवी भूषण यांचा संदर्भ येतो त्यावेळेला छत्रपती शिवराजांशी त्यांचं असणारं नातं हे काय होतं हे या नाटकामधून दाखवलं गेलेलं आहे. एक उत्तम सांघिक प्रयोग म्हणून याचा उल्लेख करावा लागेल. शंभराहून अधिक कलाकार यामध्ये म्हणजे प्रत्यक्ष मंचावरती आणि मंचाच्या पाठीमागे असणारे असे कलाकार, या सगळ्यांचा मिळून एक मेळ कसा होतो हे या नाटकातून दिसलेलं आहे. खरं म्हणजे आपण इतिहासामध्ये बऱ्याच वेळेला वेगवेगळे प्रसंग हे वाचलेले आहेत, म्हणजे शाहिस्ते खानाची बोटं तुटणं असो किंवा अफजल खानाचा कोथळा बाहेर काढणं असो, ह्या सगळ्याचे लेखन रणजित हिर्लेकरांनी केलेलं आहे, उत्तम रीतीने केलेलं आहे. पण त्याचबरोबर त्यांनी आणखीन एक त्याच्यामध्ये भर अशी घातलेली आहे की आपल्या म्हणजे ज्या ज्या भर घातल्यामुळे आम्हाला मालवणवासियांना विशेष अभिमान वाटतो, सिंधुदुर्गवासियांना अभिमान वाटावा अशी गोष्ट म्हणजे कुडाळ माणगाव या ठिकाणी जेव्हा शिवा छत्रपती शिवाजी महाराज हे खवास खानाबरोबर लढाई करण्यासाठी आले होते आणि त्यांचे एकमेकांना चालणारी पत्रोत्तरं, एकमेकांना दिलेली आव्हानं प्रति आव्हानं, या सगळ्याचा उत्तम स्टेजवरचा जो आविष्कार होता तो अतिशय सुंदर होता. आणि आपला राजा हा आपल्या देशात, आपल्या कोकणात येऊन गेलेला आहे याचा अभिमान खरोखर प्रत्येक प्रेक्षकाच्या मनामध्ये होता की छत्रपतींनी त्यावेळेला दाखवलेलं युद्ध कौशल्य असू दे किंवा त्यांच्यामधली रणनीती असू दे, म्हणजे कोणत्याही प्रकारे फक्त शस्त्र घेऊन चाल केली म्हणजेच लढाई होते असंही नाही. तर त्यामुळे शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये त्यांनी छत्रपती होईपर्यंतचा जो प्रवास आहे, म्हणजे राज्याभिषेकापर्यंतचा प्रवास आहे, त्या प्रवासाच्या आधीचे जे आपले सगळ्यांचे लाडके शिवराय हे कसे होते, त्यांचा प्रवास कसा झाला हे दाखवलं गेलंय. आणि सगळ्यात मला विशेष उल्लेख करावासा वाटतो तो म्हणजे दिग्दर्शनाचा. दिग्दर्शनाने गणेश मेस्त्री यांनी जे दिग्दर्शन केलेलं आहे, प्रत्येक सीनच्या वेळेला आपल्याला दिस त्याचा दिग्दर्शक दिसतो.
ए आय हे जे तंत्रज्ञान आहे या तंत्रज्ञानाचा इतका प्रभावी वापर या नाटकामध्ये केला गेलेला आहे की मी तर पहिल्यांदाच पाहिला असा तऱ्हेचा वापर. आणि खरोखरच म्हणजे त्रिमिती असं ए आयचा वापर आणि स्वतः त्याच्याबरोबर कलाकार त्याच्यासमोर सादर करतायत. हे एक. दुसरं लिप मुवमेंट म्हणजे डबिंग केलेला आवाज, सूत्रधाराचा आवाज वेगळा आणि त्याचबरोबर संजय शिंदे हे जे सूत्रधाराच्या भूमिकेत वावरत होते, अक्षरशः वाटतही नव्हतं की हे डबिंग आहे म्हणून. इतकं सुरेख त्यांच्या ओठांची हालचाल, त्यांची आंगिक आणि वाचिक अभिनय हा संजय शिंदेनी इतका सुरेख वठवलेला होता की खरोखरच म्हणजे एक कलाकृती म्हणून त्या कलाकृतीतला एक महत्त्वाचा घटक म्हणून संजय शिंदेनी आपली भूमिका चोख निभावली. त्यानंतर कवी भूषण, अर्थातच भूषण साटम यांनी ती भूमिका केलेली आहे आणि मला खरंच असं म्हणावंसं वाटतं की कदाचित भूषण साटम यांचं बारशाच्या वेळेला नाव ठेवताना हे सगळं पुढे कळणार कळलेलं असणार घरातल्या माणसांना, म्हणूनच भूषण नाव ठेवलं गेलेलं. गमतीचा भाग राहू दे, पण कवी भूषण या भूमिकेमध्ये भूषण यांनी अक्षरशः नतमस्तक व्हायला लावलं. रंगमंचाचा सुरेख वापर सगळीकडे झालेला त्यांच्या मोकळ्या फुटवर्कनी आणि त्यानंतर ब्रजभाषेमधल्या ओव्या त्यांनी ज्या पाठ करून, तिथे त्यांना कोणतंही डबिंग नव्हतं, स्वतः म्हणत होते आणि त्यांच्या ओव्या त्यांच्या कविता सादर करताना पखवाजाचा झालेला सुंदर वापर, म्हणजे त्या ठेक्यावरती तो ते ज्या कविता सादर होत होत्या त्या ऐकताना अतिशय मंत्रमुग्ध व्हायला होत होतं. कवी भूषण हे उत्तरेतले आणि तिकडे प्रभावित होऊन आपल्या सुरतेची लूट झाल्यानंतर छत्रपतींच्या कार्याने प्रभावित होऊन ते मजल दरमजल करत जेव्हा महाराष्ट्रात आले आणि रायगडावरती त्यांनी रायगडाला उद्देशून कविता केली, त्यानंतर शिवाजी महाराजांनी त्यांना आपला राजकवी म्हणून ठेवून घेतलं. याच्यापूर्वी ते राजकवी म्हणून होते उत्तरेमध्ये, दोन तीन राजांच्या पदरी होते आणि तिथे त्यांना काही ठिकाणी त्यांना त्यांचा अपमान सहन झाला नाही, म्हणजे त्यांना त्यांच्या कवितेबद्दल दान दिलं दिलं गेलं असं जेव्हा राजा म्हणाला की मी दान देतोय तुम्हाला भरपूर, एवढं दान कोणी दिलं नसेल, तेव्हा त्यांनी ते नाकारलं की मी दान घेत नसतो आणि अहंकाराने भरलेलं दान तर कधीच घेत नाही. ह्याच्या उलट छत्रपतींनी त्यांना आपल्या पदरी ठेवलं, ह्याही पेक्षा छत्रपतींनी एका कवीचा सन्मान केला आणि त्यांच्या सहवासात राहण्याचं भाग्य कवी भूषण यांना मिळालं. हा सगळा प्रवास त्या नाटकामधून दाखवलेला आहे. आता वास्तविक कवी भूषण म्हटल्यानंतर खरा म्हणजे त्या सगळा झोत त्या एका व्यक्तिरेखेवर असला पाहिजे, पण लेखकाने ते तारतम्य बाळगलेलं आहे की कवी भूषण हा मुळात छत्रपतींच्या सहवासात राहिल्यामुळे तो प्रभावित झाला आणि त्याच्या छंदोबद्ध आणि व्रजभाषेतल्या ज्या रचना आहेत त्या आज आपल्याला इतिहासाचा एक महत्त्वाचा दस्तावेज म्हणून उपयोगी पडत आहेत. ह्या सगळ्याचा परिणाम प्रेक्षकांच्या मनावर होतो. संगीत किंवा ढोल पथकाचं वादन आहे, त्यानंतर अफजल खान, खवास खान, शाहिस्ते खान यांच्या भूमिका केलेले सुद्धा जे नट होते त्यांनी सुद्धा अत्यंत उत्कटपणाने, म्हणजे त्यांचे आवाज आणि त्यांचे संवाद ऐकल्यानंतर त्यांचा असा राग येत होता, इतकं सुंदर त्यांनी सादरीकरण केलेलं होतं. त्यानंतर छोट्या छोट्या भूमिका असणारे छोटे छोटे कलावंत, म्हणजे काही क्षणासाठीच त्यांची उपस्थिती, त्यामध्ये असणारे नृत्य, त्यामध्ये असणारे पोवाडे, हे वीरश्री ह्या एका शब्दापलीकडे प्रेक्षकांमध्ये कोणतीही भावना नव्हती. आपला राजा, आपला छत्रपती, शिवराज्याभिषेक जेव्हा तो प्रसंग आहे झालेला, याच्यापूर्वी जाणता राजाच्या प्रयोगांना आम्ही हजर होतो, बघितलेला आहे. पण आज जेव्हा मालवणसारख्या नाट्यगृहामध्ये हा प्रयोग सादर होतोय त्यावेळेला अंगावरती अक्षरशः रोमांच उभे राहतात आणि मुळात दोन हजार पंचवीस मध्ये आहोत आपण हेच विसरायला झालं होतं. आपण सगळे छत्रपतींच्या काळात वावरतो आहोत, त्यांना साक्षात बघतो आहोत, कारण प्रेक्षकांमधून छत्रपतींची मिरवणूक काढली गेली, प्रेक्षकांमधून त्यांचे मावळे दौडत गेले आणि जेव्हा लढाई करण्यासाठी म्हणून शिवाजी महाराज बाहेर पडले तेव्हा ते ज्या आवेशाने ते प्रेक्षकांमधून धावत गेलेले होते आणि त्यांना तसं बघून भूषण कवींना कविता सुचलेली होती. हे सगळं बघताना देहभान हरपायला होत होतं आणि या सांघिक कार्याला खरोखरच मनोमन शुभेच्छा द्याव्याशा वाटला आणि असं वाटलं की फक्त मालवणपुरतं, फक्त सिंधुदुर्गापुरतं किंवा फक्त महाराष्ट्रापुरता हा प्रयोग न राहता हा भारतातल्या कणाकणापर्यंत जावा. कारण जेव्हा छत्रपतींना शिवराज्याभिषेक झाला तेव्हा भारतामधले अनेक राज्य अत्यंत स्वातंत्र्यप्रिय, आपण आता स्वातंत्र्य मिळणार, मिळवू शकतो या एका जिद्दीने जागलेली होती आणि त्यामुळे हा इतिहास भारतभर पोचावा असं एक प्रेक्षक म्हणून, एक शिक्षक म्हणून आणि एक त्या नाटकाबद्दल असणारा अभिमान बाळगणारी एक व्यक्ती म्हणून मला सांगावंसं वाटतं. हे नाटक जरूर सगळ्यांनी पाहावं असंच आहे. सगळ्या संचाला माझ्या मनापासून शुभेच्छा.